प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 9 मेच्या भागामध्ये आता मुक्ता सांगत असते, हे बघ मिहीर, तुझ्या बहिणीला तू माफ करून टाक. कसं आहे ना, या सगळ्यामध्ये मनामध्ये अढी ठेवण्यात काही अर्थ नाहीये. मिहीर सांगत असतो, नाही वहिनी, मी तिला कधी कधी माफ करू शकत नाही. म्हणजे तिने सागर जिजूंना फसवलंय, पण तिने फक्त सागर जिजूंना नाही फसवलं, तिने मला पण फसवलंय. तुला माहितीये का, ती हर्षला भेटायला जायची ना लग्न झाल्यानंतर सुद्धा, किंवा हर्ष सोबत ज्या वेळेला डेटवर जायची त्यावेळेला तिने मला मॅनेज केलं होतं. मला त्यावेळेला खरंच काही कळत नव्हतं की मी काय करतोय ते, कारण तेवढं माझं समजण्याचं वय सुद्धा नव्हतं. पण तिने माझा वापर केला हर्षला भेटण्यासाठी, माझा वापर केला हर्षसोबत प्रेमसंबंध जोडण्यासाठी, आणि मी मूर्खासारखा मूर्खासारखा तिची मदत करत होतो. आणि या सगळ्यामध्ये मी सागर जिजूंना हर्ट करतोय हे मला खूप उशिरा समजलं, पण हे समजलं ना तोपर्यंत खूप उशीर झाला होता. मी या सगळ्यामध्ये तिच्या नादी लागून सागर जिजूंना किती त्रास दिला तुला माहिती आहे का, असं म्हणत आता मात्र तो आपल्या मनातली सगळी गोष्ट सांगत असतो आणि सागर बाहेरून ऐकत असतो. त्यावेळेला पुढे आता मिहीर सांगतो, म्हणजे हिने मला कधी कधी व्यवस्थितपणे भाऊ म्हणून ट्रीट केलंच नाही, पण तेच तेच ज्या वेळेला ती घर सोडून गेली तरी सुद्धा सागर जिजूंनी मला अगदी लहान भावाप्रमाणे सांभाळलं. त्यावेळेला त्यांचा बिझनेस फार काही मोठा वगैरे नव्हता, पण तरी सुद्धा त्यांना जे पैसे मिळायचे ना त्या पैशामध्ये घरचे आणि माझे यांचं संगोपन त्यांनी व्यवस्थित केलं. आत्ता हा बिझनेस वगैरे मोठा केलाय, आत्ता पैसे चांगले येत आहेत, पण त्यावेळेला परिस्थिती नसताना मला अगदी भावाप्रमाणे सांभाळलं. आणि खरं सांगू का, त्यांचं हे प्रेम बघून सावनीच्या बद्दलचा माझा राग अजूनच वाढलेला आहे. मी तिला कधीच माफ करू शकत नाही वहिनी, तू मला फोर्स करू नको, असं म्हणत मिहीर आपल्या मनातली अढी कायम ठेवून सावनीला माफ करणार नाही असं सांगत असतो. तोपर्यंत सावनी इकडे खूप चिडलेली असते. म्हणजे सागर कोळी, तुला मी सोडणार नाहीये, एक एक करून माझी प्रत्येक नाती तू तोडत आलास, माझ्या प्रत्येक नात्यामध्ये तू काही ना काहीतरी विष कालवत आलास, सईला दूर केलंस माझ्यापासून, माझा आदित्य पण हल्ली माझा ऐकेनासं झालेला आहे, आणि त्यानंतर माझा भाऊ मिहीर याला सुद्धा माझ्या हातातून घेऊन तू स्वतःकडे वळवतोयस. नाही सागर कोळी, या सगळ्यामध्ये मी तुला कधी कधी माफ करणार नाही, आणि तुला साथ देणारी ती मुक्ता, त्या मुक्ताला सुद्धा मी कधीही माफ करणार नाही, असं म्हणत सावनी आता खूप चिडलेली असते आणि ती आता सागर आणि मुक्ता या दोघांनाही धडा शिकवण्याचा विचार करत असते. हा सगळा तिच्या मनामध्ये विचार चालू असताना अचानकपणे इकडे हर्ष येऊन उभा राहतो. हर्ष नुसताच येऊन एकटा उभा राहत नाही, तर हर्ष सोबत असतो तो म्हणजे नालायक कार्तिक. कार्तिक आता आपल्या स्टाईलमध्ये सावनीला हात जोडत असतो आणि मी परत आलेलो आहे. म्हणजे तो जेलमधून त्याला सोडवून हर्षने आणलेलं असतं, पण त्याचा आविर्भाव असा असतो की कोणतं तरी महान कार्य करून तो आता परत आलाय. त्याच आविर्भावामध्ये हात जोडून तो आता सावनीला नमस्कार करत असतो. सावनी म्हणते, हर्ष हर्ष तू कसं काय याला सोडवून आणलंस? म्हणजे सागरने तर याला जेलमध्ये टाकलं होतं ना, यावरती हर्ष म्हणतो, कसं आहे ना, त्या सागरच्या अकलेपेक्षा माझ्या ओळखी जास्त आहेत. त्या सागरची अक्कल जिथे थांबते ना तिथून माझी अक्कल सुरू होते आणि माझ्या ओळखी पण चालू होतात. त्या सागरने काहीही केलं तरी त्याला मात देण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. तो काय ह्याला अडकवून ठेवू शकणार? हा तुला मदत करतोय ना, त्यामुळे मी ह्याला सोडवून आणलेला आहे. असं म्हणत हर्ष आता इकडे खूप मोठ्या फुशारक्या मारत त्याने आता कार्तिकला कसं सोडवून आणले हे सांगत असतो. तोपर्यंत सागर आता इकडे मुक्ता आणि मिहीर या दोघांचंही बोलणं ऐकतो. मुक्ता त्याला सावनीला माफ करायला सांगते आहे हे तो ऐकतो आणि तो सुद्धा आता इकडे बोलण्यासाठी मिहीरकडे येतो. तोपर्यंत मुक्ताला कॉल येतो म्हणून ती बाहेर जाते. मुक्ताला कॉल आल्यावरती ती बाहेर जाते. तोपर्यंत सागर म्हणतो, मिहीर म्हणजे या म्हणतायत ना ते बरोबर आहे, मनामधला कडवटपणा हा तू सोडून दे. इतकी वर्ष झालेली आहेत की नाही, त्यामुळे आता हा मनातला कडवटपणा तुझ्या अंगामध्ये आहे तो सोडून दे आणि तू माफ करून टाक ना. यावरती आता इकडे लगेचच मिहीर म्हणतो, दादूस हे सगळं तू बोलतोयस, मी कधी कधी तिच्याबद्दलचा हा कडवटपणा विसरू शकणार नाही. तिने माझा वापर करून तुला त्रास दिलेला आहे आणि तू मला इतकं सगळं केलंस ना, त्यानंतर तिच्याबद्दलचा कडवटपणा माझ्या मनामधून कधी कधी पुसला जाणार नाही. असं म्हणत मिहीर सागरला सांगत असताना सागर म्हणतो, हे बघ तू ना एक चांगली बाजू बघ, प्रत्येक गोष्टीची एक चांगली बाजू असते, तू फक्त वाईट बाजू बघतोयस. जर का आत्ता सावनीने हे सगळं केलं नसतं, सावनीने मला धोका देऊन ती गेली नसती, तर माझ्या आयुष्यामध्ये मुक्ता आली असती का? तू मला सांग, मुक्तासारखी चांगली बायको मला मिळाली असती का? म्हणजे एक प्रकारे सावनीने जे माझ्यासोबत केलं ना ते चांगलंच केलं की, त्यामुळे मुक्तासारखी चांगली बायको माझ्याकडे आली की नाही? सई, मुक्ता आज सगळे चांगले आहे की नाही? आदित्य सुद्धा आता आपल्याकडे येऊ पाहतोय, अजून काय हवे? मनातला कडवटपणा हा असा किती वर्ष टिकवून ठेवणार आहेस? जाऊ दे ना, तिला जे वागायचं ना ते वागू दे तिला, पण माझं आयुष्य आत्ता सुंदर आहे की नाही? यावरती इकडे आता मिहीर म्हणतो, दादूस हे तू आत्ता बोलू शकतोयस, काही वर्षापूर्वी किंवा काही महिन्यांपूर्वी तू हे बोलू शकत होतास? ज्या वेळेला ती तुला सोडून गेली तेव्हा तुझी अवस्था काय झाली होती? तू सैरभैर झाला होतास, कशात तुझं मन लागत नव्हतं, तुझं कुटुंब उद्ध्वस्त झालं होतं, तू उद्ध्वस्त झाला होतास. त्यावेळेची अवस्था माझ्या नजरेसमोर आहे. सावनी तुला सोडून गेल्यामुळे ही अवस्था झाली होती ना, मी ते नाही विसरू शकत आणि मी सावनीला कधी कधी माफ करू शकत नाही. असं म्हणत मिहीर आपल्या मतावरती ठाम असतो. त्यावेळेला सागर म्हणतो, हे बघ कधी कधी ना असं गोष्ट सोडून द्यायची असते, म्हणजे कधी कधी आपला इगो आणि आनंद यामध्ये आनंदाची निवड करायची असते, कारण इगो धरून ठेवला ना तर मनाला खूप त्रास होतो आणि ना आनंद आपल्या मनासाठी केला ना तर आपल्याला पण चांगलं वाटतं, समोरच्या व्यक्तीला पण चांगलं वाटतं आणि वातावरण पण निवळतं. असं म्हणत सागर चक्क सावनीला माफ करण्याच्या गोष्टी बोलत असतो आणि हे सगळं मुक्ता ऐकते आणि विचार करते, खरंच इतक्या वर्षानंतर का होईना पण सागरच्या मनामधला हा कटुता कमी झाले. याच्या आधी मी सागरला जेव्हा पाहिलं ना तेव्हा हाच तो सागर कोळी का हा आता मला प्रश्न पडलाय. उद्धट, द्वेष करणारा, सावनीचा बदला घेणारा, सूड उगवण्यासाठी टपलेला, सावनीवरती चिडणारा हाच तो सागर आज आज मिहीरला सावनीला माफ कर म्हणून सांगतोय. खरंच सागर, तुम्ही इतके बदललात ना, आणि हा बदललेला सागर मला खूप आवडतोय. योग्य वेळी तुम्ही योग्य निर्णय घेतलेला आहे, असं म्हणत मुक्ता आता प्रेमाने आपल्या नवऱ्याकडे पाहत असते आणि नवऱ्यामध्ये झालेला हा पॉझिटिव्ह बदल तिला खूप भावलेला असतो आणि ती हे सगळं अगदी प्रेमाने पाहत असते. तोपर्यंत सावनी सांगत असते, हे बघ, आत्तापर्यंत तू माझ्यासाठी काम करत होतास, आत्ता तुला आमच्या दोघांसाठी काम करायला पाहिजे, कारण तुला हर्षने सोडवून तुझ्यावरती खूप मोठा उपकार केलाय. आता तू आमची मदत करत त्या मुक्ता आणि सागरला धडा शिकवायला पाहिजेस. यावरती कार्तिक चिडतो आणि त्याला धडा शिकवणं हे तर माझं पहिलं कर्तव्य आहे, कारण त्याने काय केलं माहितीये का, माझी जे इमेज सगळ्यांच्या समोर खराब केलेली आहे, सगळ्या घरच्यांच्या समोर माझी इमेजला सुरंग लावला आहे. त्यावरती हर्ष म्हणतो, म्हणजे म्हणजे तुझी बायको पण तुझ्यावरती डाऊट घेते की काय? यावरती कार्तिक म्हणतो, नाही नाही, ती माझ्या बाजूने आहे, तिला मी बरोबर घोळात घेऊन ठेवलेला आहे. आणि सासूबाईंना तर मला देव समजतात, देव, मला देव माणूस म्हणतात त्या. यावरती सावनी म्हणते, बरोबर आहे, माझी एक सासू ना एकदम मूर्ख आहे, मूर्ख, तिला कुठे माणसांची पारख आहे, योग्य माणसाला धरायचं नाही आणि अयोग्य माणसाची साथ द्यायची हे तिचं नेहमीच आहे रे. यावरती इकडे आता हर्ष म्हणतो, पण एक लक्षात घे, ती स्वाती तिकडेच राहते ना, मग जर सागरने तिला आपल्या बोलण्यामध्ये घेतलं, तिला घोळामध्ये घेतलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, तुला कळतंय का? त्यामुळे या सगळ्यामध्ये तू काळजी घे आणि तुझ्या बायकोला तिकडून तावडीतून बाहेर काढ. यावरती आता इकडे कार्तिक म्हणतो, नाही नाही, माझ्या बायकोला सागर कधी घोळात घेऊच शकणार नाही. मी माझ्या बायकोला असं काही घोळात घेतलंय ना की ज्याच्यामुळे सागर तिच्या माझ्या विरुद्ध तिला काही सांगूच शकत नाहीये. ती कायम माझ्या बाजूने असणार आहे आणि त्या घरात राहून ती आपली मदतच करणार आहे, असं म्हणत कार्तिक कॉन्फिडेंटली स्वातीबद्दल बोलत असतो. इकडे मिहीर सांगत असतो, दादूस तुझं मन मोठं आहे, तू तिला माफ केलं असशील, तू तिला माफ करण्याच्या गोष्टी करत असशील तरी मी तिला कदापि माफ करू शकणार नाही. तिने तुझ्यासोबत जे केलंय ते मी विसरू शकणार नाही. तिचा विश्वासघात आणि माझा केलेला वापर यासाठी तिला माफी नाही, असं म्हणत मिहीर ठाम असतो. त्याच्या डोळ्यात अश्रू असतात. तितक्यात तिथे मुक्ता येते आणि म्हणते, भास करा भास करा, हे अश्रू पुसा बरं. यावरती सागर म्हणतो, हो मिहीर, हे अश्रू आहेत ना, हे अश्रू गोखलेबाईंच्या समोर जाऊन तुला आता हे अश्रू गाळायचे आहेत, कारण हे अश्रू त्यांच्या समोर गाळलेस ना तरच त्याचा उपयोग होणार आहे. मिहीर म्हणतो, काय बोलतोयस तू दादूस? यावरती सागर म्हणतो, हो अरे या सगळ्यामध्ये तुला न त्यांच्यासमोर रडायचं आहे, जेणेकरून त्यांना कळेल की तुझं प्रेम खरं आहे, तुझ्या मनात किती प्रेम आहे, त्यामुळे हे सगळं तिकडे नाटक करायचं, आता डोळे पुस बरं, असं म्हणत सागर आता मिहीरचे डोळे पुसतो आणि त्याला शांत करतो. आणि त्यानंतर मिशन असतं ते म्हणजे माधवीला मनवणं. तोपर्यंत मिहीर आता मिहिकाला घेऊन चहा टपरीवरती येतो आणि मिहिका त्याचा फोन घेते आणि म्हणते, काय रे पासवर्ड बदललाच का तू? मिहीर म्हणतो, अगं हो, तुला विसरलो सांगायला. मिहिका म्हणते, अशा बऱ्याचशा गोष्टी तू मला विसरतोस रे सांगायला. यावर मिहीर म्हणतो, काय कोणती गोष्ट विसरलो मी सांगायला? मिहिका म्हणते, अरे तू तुझी बहीण सावनी आहे हे मला का नाही सांगितलंस? यावरती मिहीर म्हणतो, हे बघ, काही फरक पडत नाहीये या गोष्टीने, म्हणजे ही गोष्ट सांगण्यासारखीच नाहीये ना. जी गोष्ट मी एक्झिस्ट करत नाही, जी गोष्ट मी मानत नाही, सावनीला माझी मी बहीणच मानत नाही, तर तुला सांगून काय फायदा होता त्याचा? ज्या दिवशी ती सागर जीजूंना सोडून गेली ना, त्याच दिवसापासून तिचं आणि माझं बहिणीचं नातं तुटलेलं आहे. मी तिच्यासोबत बोलत पण नाही आहे. मग मी का सांगू की ती माझी बहीण आहे म्हणून? जे नातं मी स्वतःहून तोडलंय त्या नात्याबद्दल तुला मी का सांगू? तू सोडून दे ना हे सगळं आणि आपण नव्याने विचार करूया. त्यावरती मिहिका म्हणते, आपण दरवेळेला जेव्हा नव्याने विचार करतो ना, दरवेळेला जेव्हा मनाने एकत्र येण्याचा प्रयत्न करतो ना, तेव्हा नक्कीच काहीतरी होतं. म्हणजे बघ ना, आधी हे आपल्या घरच्यांचं भांडण, नंतर ते MMSचं प्रकरण, आता घरचे तयार झाले आणि आपला साखरपुडा होतोय, तर ही सावनी. त्यामुळे मला आता कंटाळा आलाय, आपलं कधी लग्न होईल का, आपण एकत्र येऊ का, मला खरंच काही कळत नाहीये. मिहीर म्हणतो, हे बघ, तू पॉझिटिव्ह विचार कर, कोणत्याही प्रकारचा निगेटिव्ह विचार करू नकोस. मी तुझ्यापासून कधी लांब जाणार नाही, मी तुला कधीही अंतर देणार नाही. आपलं लग्न होणार आणि आपण जवळ येणार. ती सावनी बोलो किंवा न बोलो, काहीही झालं तरी मी मात्र हे सगळं करणारच. असं म्हणत मिहीर मिहिकाला आश्वासन देत असताना इकडे मुक्ता आता छानपैकी गुलाबजाम बनवून माधवीला मनवण्यासाठी आलेली असते आणि सागर, मुक्ता आणि सई हे तिघही जण आडून आडून माधवी काय करते, तिला कसं मनवायचं हे सगळं प्लॅनिंग करत असताना सगळ्यात पहिलं मुक्ताने जाण्याचं ठरतं. मुक्ता सांगते, आधी मी जाते, मग तुम्ही या, त्यानंतर सई तू यायचं. असं म्हणत आता मात्र गुलाबजाम घेऊन ती माधवीच्या इकडे येते आणि आई अगं काय करतेस, बघ तरी मी तुझ्या आवडीचं काय आणलंय ते. त्यावरती माधवी म्हणते, काय गुलाबजाम, आणि का हे गुलाबजाम का? यावरती आता मुक्ता सांगते, अगं माझ्या हातचे गुलाबजाम तुला आवडतात ना, बघ तरी एक खाऊन बघ. त्यावरती माधवी म्हणते, तुला काय वाटतं, म्हणजे हे असे गुलाबजाम खायला घालून तू न मिहीर आणि मिहिकाच्या लग्नासाठी माझ्याकडून होकार मिळवशील का? इतकं असं वागणं करायला लागलीस तू मुक्ता. मुक्ता म्हणते, आई तुला काय वाटतं, मी हे सगळं लग्नाची परमिशन घ्यायला करत असेन का? अगं तू मला हेच ओळखतेस का आई? असं म्हणत आता मुक्ता सुद्धा आवडते आणि म्हणते, माझ्या आईवरती जर मला प्रेम आलंय, तिच्यासाठी काही बनवावंसं वाटलं तर मी नाही का बनवू शकत? तू काय विचार करतेस आई? असं म्हटल्यावर ती माधवी म्हणते, अच्छा अच्छा, म्हणजे हे लग्नासाठी नाहीये तर. यावरती मुक्ता म्हणते, ऑफकोर्स लग्नासाठी मी का बनवून आणीन हे सगळं? हे बघ, मी माझ्या आईसाठी आवडीने बनवून आणले, तू खाऊन तरी बघ. असं म्हणत मुक्ता तिला एक गुलाबजाम भरवते. माधवी तो गुलाबजाम खाते खरा. मग आता सागरची जाण्याची वेळ असते, कारण ठरल्याप्रमाणे आता सागरने आणलेलं गिफ्ट घेऊन जाणं अपेक्षित असतं, पण सागरचा पाय काही निघतच नसतो. सागरला खूप भीती वाटत असते, म्हणजे ह्या गोखलेबाई कधी काही बोलतील हे काही कळत नाही. मुक्ता इशारा करत असते, अहो ऐका, या लवकर या, तुमची वेळ आहे आता. असं म्हणत मुक्ता सागरला बोलवत असते आणि ती म्हणत असते, आई कसा वाटला गुलाबजाम? यावरती माधवी म्हणते, छान झालाय गुलाबजाम.
तोपर्यंत इकडे आता मिहिका सांगत असते, पण या सगळ्यामध्ये आपलं लग्न होईल कसं? मला नाही वाटत मावशी परवानगी देईल म्हणून. मिहीर म्हणतो, तू काळजी करू नकोस, दादूस आणि मुक्तावहिनी आहेत ना, ते कशी परवानगी मिळवायची, काय मिळवायची हे सगळं पाहतील, तू चिंता करू नकोस बरं. असं म्हणत मिहीर आता मिहिकाला समजवत असतो, पण मिहिकाला या सगळ्यामध्ये विश्वास पटत नसतो की कधीतरी आपण एकत्र येऊ, कधीतरी आपण लग्न करू. आणि ती म्हणत असते, मिहीर खरंच शक्य होईल का हे? मिहीर म्हणतो, काळजी करू नकोस, होईल. तोपर्यंत इकडे आता सागर साडी घेऊन येतो. आई हे बघा, मी तुमच्यासाठी साडी आणले. त्यावरती माधवी म्हणते, मी आणि तुम्हाला साडी आणायला सांगितली होती का? यावरती सागर गडबडतो, नाही म्हणजे तुम्ही मला नाही साडी आणायला सांगितलीत. आणि तो मुक्ताकडे बघतो, आता काय उत्तर देऊ? यावरती मुक्ता सांगते, बोला काहीतरी बोला, मी तुम्हाला साडी आणायला सांगितली होती, असं ॲक्शन करून सांगते. त्यावरती सागर म्हणतो, हा म्हणजे तुम्ही मुक्ताला म्हटला होतात ना की तुम्हाला साडी आणि मोगळ्याचा गजरा. आता चिडलेली माधवी सांगत असते, तुम्हाला काय वाटलं मी तुमच्याकडून हे असं गिफ्ट घेऊ शकेन का? म्हणजे जावयाकडून ही अशी साडी वगैरे मी घेईन का? यावरती सागर म्हणतो, आई काय हरकत आहे, तुमच्यासाठी आवडीने आणले ना. माधवी म्हणते, तुम्ही आवडीने आणा, अजून काही करा, पण हे सगळं करून सुद्धा मी मिहीर आणि मिहिका यांच्या लग्नाला परवानगी देणार नाही म्हणजे नाहीच. असं म्हणत माधवी आपल्या मतावरती ठाम असते. दोघांचे पूर्ण सगळे प्रयत्न फेल झालेले असतात. आता वेळ असते ती सईची. मग मुक्ता सईला इशारा करते, सई बाळा ये तू लवकर. मग माधवी आता ह्या सगळ्यांना ओरडून पुढे जाते, तेव्हा तिला सई आवाज देते, माधवी आज्जू असं म्हणत ती आता माधवीला थांबवते आणि तुझ्यासाठी मी ग्रीटिंग बनवलं आहे. आता माधवी म्हणते, अय्या सई, तू माझ्यासाठी ग्रीटिंग बनवलंस, बघू बघू, आणि याच्यामध्ये काही लिहिलंयस सुद्धा. आता ह्या दोघांना वाटतं चला निदान सईच्या ह्याच्याने तरी माधवी का होईना पण आता खुश होणार. माधवी म्हणते, अच्छा हे ग्रीटिंगमधलं अक्षर आहे ना, हे सगळं अक्षर मुक्ताचं आहे, मी ओळखलेलं आहे ना, म्हणजे मावशीच्या लग्नाला होकार दे असं तू नाही लिहिलेलं आहेस, हे मुक्ताने लिहिलेलं आहे. आणि तू ग्रीटिंग दे, तू गुलाबजाम बनव, तू साडी दे, हे काय चाललंय तुमचं? तुम्हाला काय वाटतं हा बालिशपणा करून मी या लग्नाला तयार होईन? तर बिलकुल नाही, या लग्नाला माझ्याकडून कधी कधी परवानगी असणार नाही. असं म्हणत फायनली आता मात्र माधवीने शेवटचा नकार दिलेला असतो आणि माधवी निघून जाते. माधवी निघून जात असताना ती म्हणते, द्या इकडे. सागर साडी पुढे करतो. माधवी म्हणते, साडी ठेवा तुमच्याकडेच, ती पिशवी द्या, भाजी बिजीला उपयोगाला येईल. असं म्हणत पिशवी घेऊन ती निघून जाते. सागर म्हणतो, अवघड आहे प्रकरण. यावरती मुक्ता म्हणते, तुम्ही माझ्या आईला प्रकरण म्हणताय? सागर म्हणतो, नाही नाही, तू यांना प्रकरण म्हणत नाहीये, हे सगळं साडीचं जे घडलं ना त्याला प्रकरण म्हणतोय. पण एक सांगू का, तुमची आई तुमच्यासारखीच एकदम हट्टी आहे बरं का. यावरती मुक्ता म्हणते, काय? नंतर म्हणते, ॲक्च्युली बरोबर आहे, माझी आई माझ्यासारखीच हट्टी आहे.
फायनली माधवी काही मानलेली नसते. मग माधवी ज्या वेळेला मार्केटमध्ये जाते तेव्हा मागून एक गाडी येऊन माधवीला उडवते आणि माधवी खाली पडते. तोपर्यंत तिकडे आता सागर येतो. तो आजूबाजूला पाहतो आणि माधवीला पाहिल्यावरती ताबडतोब तिला हॉस्पिटलमध्ये हलवतो आणि मुक्ताला कॉल करतो. 7-8 वेळा मुक्ताला कॉल केले जातात. मग मुक्ता कॉल बॅक करते आणि काय झालं, तुम्ही इतक्या वेळा मला कॉल का केलेत? यावरती सागर सांगतो, तुमच्या आईला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे. मग मुक्ता धावत पळत तिकडे पोहोचते.